सगळ्यात Gentlemen नट स्क्रीनवरचा तो म्हणजे निळू फुले.
या निमित्ताने आम्ही तुझं तोंड गोड करणार आहे.
चान.
चा हे काय आणून ठेवले बघ की जरा.
हं?
इतका ग्रेट माणूस तुला होता, त्याला काय अजिबात मॅलिस नव्हती त्यांना कोणाबद्दल. तुम्ही काय करता जिथे करताय तर ते काम काम करायचे. तुम्ही काय करता तर आहे तुमच्यावर ते जातात ते, पण तू हे करतो म्हणून मी आता हे करतो कधी नाही, कधी नाही.
हम्म. इन्सिक्युअर नाही.
आणि दुसरी तीच तीच गोष्ट कळली पाहिजे की त्याने या- या असं केलं काय, तर मी बघ त्याचा हे खातो बघ, खातो बितो कोण खात नाही इकडे, कोण कोणाला खात नाही. तुम्ही कितपत तुमची टॅलेंट कितपत आहे त्याच्यावर तुम्ही खात असता आणि काही नाही. एक सीन आमच्याकडे आला, माझ्याकडे आणि निळूभाऊकडे, की हे बघा ओ काय लिहिलं नाही हो बघा ना निळूभाऊ.
हम्म.
मग तर तर तुम्ही करा ना जरा डायरेक्टर, जर करा ना तुम्ही दोघं मिळून करा ना तरी. या ह्याला म्हणलं. आता म्हणजे लिखाणाचं पण पडलं आता आमच्या. तर मी म्हटलं निळू मी हे वाक्य ना पहिलं मी असं वाक्य बोलतो, हां निळू हो, मग तुम्ही असं बोला, हां हां मी असं बोल, मग त्याच्यानंतर मग मी असं बोल, हां हां छान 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 चांगलं आहे, मग त्याच्यानंतर मग तुम्ही असं बोला, छान छान आहे छान. त्याच्यानंतर मग मी असं मी असं हे करीन, हां मग मी काय बोलतो, एन्थुझियाझम बघ एवढा आहे
हम्म.
की तू लिहितोयस तुझ्या बाजूने जात असेल की याचा विचार नाहीये, मला काय बोलायचंय आणि मला कसा सपोर्ट करायचंय, अजिबात इगो नाही.
अजिबात इगो नाही.
आणि ते झाल्यानंतर हा ठीक आहे, आणि मग एवढं झालं की आपण मग मग संपला. अशी चाणकी वडकी थोडी वाक्य काढली ना, तर सुरू झाली रिहर्सल आणि मी केली केली तर एक वाक्य मी मध्ये विसरलो म्हणायला, तर त्या माणसाने मला आठवण करून दिली, ए तू ते वाक्य मधलं म्हणायचं विसरलास नाही? हो विसरलो मी, ते चु- चुकून झालं. नाही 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 छान आहे ते वाक्य, बोल बोल बोल. इतका प्रामाणिक माणूस आर्टशी, त्यांना परवा नाही तू मला खातोस का काय. मला नेहमी मजा यायची त्या माणसावर काम करायला.